वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे येथे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा यांच्या वतीने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, भाग्यश्री विसपुते जिल्हाधिकारी व बार असोसिएशनचे राहुल पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिले. दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी देवपूर पश्चिम पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याण्णव दोन हजार पंचवीस हा दाखल झाला असून त्यात पतीकडून पेस्टिसाईडच्या इंजेक्शनचा वापर झाला असून पतीकडून अनैतिक संबंध सुरू राहण्यासाठी व हुंड्यासाठी पत्नीचा निर्घृण खून करण्यात आला. पूजा उर्फ शारदा हिची निर्घृणपणे हत्या तिचा पती कपिल बागुल याने केली. या घटनेचा समस्त महिला वर्गाकडून आम्ही निषेध करतो. या गुन्ह्यासंदर्भात धुळे पोलीस यांनी तात्काळ या आरोपींना अटक देखील केलेली आहे. यापुढे जाऊन हा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जावा, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, यासाठी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती व्हावी अशी आम्ही समस्त महिला मागणी करत आहोत. तसेच धुळे जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष राहुलजी पाटील यांना देखील खालील आशयाचे नियोजन दिले. पूजा उर्फ शारदा हिची निर्घृणपणे हत्या तिचा पती कपिल बागुल याने केली. या कपिल बाबत सोबत महिला असून महिलांची जाणीव नसणाऱ्या शारदा उर्फ पूजाचे सासू सासरे, नणंद, प्रेयसी यासारख्या महिला देखील या कृत्यास तेवढेच जबाबदार आहेत. अशा महिलांचा छळ करून त्यांना जीवे ठार मारणे म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. तरी विनंती करतो की अशा लोकांची जामीनपत्र घेणे म्हणजे एका प्रकारे असे कृत्य करणाऱ्यांना पाठीशी घालणे होईल. या उलट आपण पूजा व शारदा सोबत उभे राहू, या एका महिलेला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा अशी आम्ही विनंती करत आहोत. अशा आशयाचं निवेदन यावेळी देण्यात आलं. यावेळी प्रदेश उपाध्यक्षा महिला मोर्चा व माजी महापौर सौ जयश्रीताई अहिरराव, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माननीय उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, बेटी बचाव बेटी पढाव प्रदेश सहसंयोजिका अल्पाताई अग्रवाल, महिला मोर्चा अध्यक्षा वैशालीताई शिरसाट, सरचिटणीस मोहिनीताई धात्रक, उर्मिलाताई पाटील, छायाताई पाटील, प्रमिलाताई जाधव, सुरेखाताई ठाकरे, रंजनाताई सोनार, कल्पनाताई कापडणे, भारतीताई सातपुते, लताताई चौधरी यांच्यासह महिला मोर्चाच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी अश्विनीताई सोनार.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.